कुर्डू तालुका माढा येथे ठेकेदारी करणारा गावातील एक ठेकेदार बेकायदेशीर मुरुम उपसा करत होता. तो मुरुम उपसा करताना डीवायएसपी अंजली कृष्णा यांनी रोखण्याचा प्रयत्न केला. यावेळी ठेकेदार आणि त्याचे गुंड सहकारी यांनी तलाठ्यांना मारहाण करत तहसीलदाराच्या अंगावर गेले आणि कुर्डवाडी प्रांत तहसीलदार माढा आणि डीवायएसपी अंजली कृष्णा यांना चार तास वेठीस धरून शिवीगाळ केली आणि प्रांताधिकारी आणि डीवायएसपीच्या गाडीच्या पुढे डंपरमधील मुरुम ओतल्यामुळे रस्ताही बंद केला. त्यामुळे फक्त तहसीलदाराची गाडी रस्त्याच्या पलीकडे असल्यामुळे त्या गाडीमधून सर्वजण माघारी गेले आणि सुटकेचा निश्वास सोडला. या प्रकरणी कोणताही गुन्हा हा दाखल करण्यात आलेला नाहीये. अधिकाऱ्यांवर प्रचंड दबाव असल्याचं चित्र दिसून येते. कुर्डू गावात रस्त्यासाठी सुरू असलेल्या मुरुम उत्खननाच्या तक्रारीनंतर पोलीस उपअधीक्षक अंजली कृष्णा घटनास्थळी पोहोचल्या. यावेळी त्यांनी स्थानिक ग्रामस्थांसोबत त्यांची शाब्दिक चकमकही झाली. या दरम्यान बाबा जगताप यांनी थेट उपमुख्यमंत्री अजित पवारांना फोन लावून कृष्णा यांच्या हातात दिला. फोनवरून पवारांनी स्वतःची ओळख ओळख आहे ती करून देत कारवाई थांबवण्याचे आदेश दिले. मात्र अंजली कृष्णा यांनी त्यांचा आवाज ओळखला नाही. त्यावर पवारांनी नाराजी व्यक्त करत मैं डी सी एम अजित पवार बोल रहा हूँ, कारवाई बंद करो, मेरा आदेश है असं सांगितलं. कृष्णा यांनी मेरे फोन पर कॉल करो असं उत्तर दिल्यावर पवार अधिकच संतापले. तुम पे ॲक्शन लूंगा, इतनी डेअरिंग है तुम्हारी, मेरा चेहरा तो पहचानोगी ना असं म्हणत त्यांनी तात्काळ व्हिडिओ कॉल केला. व्हिडिओ कॉल आल्यानंतर अंजली कृष्णा थेट बांधावर बसून पवारांशी त्यांनी संवाद साधताना दिसत आहेत. या संभाषणामध्ये पवारांनी कारवाई थांबवण्याचे निर्देश दिल्याचं स्पष्ट ऐकू येते. माझा फोन आलाय, तहसीलदारांना सांगा असंही त्या ते म्हणतात.